नमस्कार मित्रांनो, मी आधी रोपे, तुमचा परत एकदा स्वागत आहे आदेशच्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आता मागाशी उठलो मी, आता या घरी आलो म्हणजे तर आता वाजल्यान 11, 12:30चा साखरपुडा आहे किरणदाचा. आम्हाला इथंच इथंच 11 वाजलं, अजून तयारी ना काय नाही, तसंच बसल्यावर हे इथं खातं आणि इथं मेकअप करते. आता सगळं झाल्यावर आम्ही जाऊ, तुम्हाला दाखवतो आजचा ब्लॉग, मी बघत होतो लास्टपर्यंत. आणि संध्याकाळच्या रोहितदाची हालत पण आहे, तर हळदीला पण जाऊ आम्ही, तर तिथं पण बघा सगळं तुम्हाला दाखवीन मी. आता तयारी बियारी करतो ना, तयारी करून झाल्यावर भेटतो तुम्हाला, तोपर्यंत ब्लॉग बघत राहा. ठीक आहे, भेटतो नंतर. काहीच तर आता फायनली तयारी बियारी झालेली आहे आमची, बघू शकता. जे सानी जतीन वरती तयारी करताना नाही झाले, मम्मीचे पण झाले ना, आतमध्ये आहे, पप्पा तयारी करतो, बघू दाखवतो तुम्हाला. बघतो आम्ही. पप्पा आतमध्ये तयारी करतं आणि आता आम्ही जाऊ. आता वाजल्यान 12, एक तास झाला, एक तास, तरी पण यांची अजून तयारी करता नाही. गाडी बिडी धुवून एकदम ओके मध्ये तयार ठेवले. आता तयारी झाली का जाऊ, दाखवतो तुम्हाला. हा दाखवतो तुम्हाला. यांची बघा भांडणं, या कली यांची नुसती बुटा बिटांशी भांडणं. काय माणसं चक्कर मारताय, बोलून फायदा नाही ना. गाईस, तर आता आम्ही निघलो घरशी ना जायला. आता सगळे बसले, जे चालवायला बसले आज. आणि मम्मी पप्पा पाठी आणि जतीनला मागं लोटले आम्ही, आणि मी पुरं बसले, लय गरम होतं म्हणून ना. डायरेक्ट जातो आता मौसाला, पहिले मौसाला जाऊ, तिथंशी सगळी निघले असतील. आता आम्हाला लेट झाले, अजून आम्हाला एक दोन काम करायचे, ते पण करू आणि जाऊ तिथं. आणि तुम्हाला गेलो दाखवतो सगळ्यांची तयारी बियारी झाली का, प्रेम बिमसा आतरो इतरो मामी मिसा सगळ्यांची तयारी झाली असतील, दाखवतो तुम्हाला. आता चाललो ऑन the way. काहीच तर आता आम्ही तर गणेश मार्केट चालू बघू शकतो मी. मम्मी आणि पप्पा गेले आणि काय तर गोष्ट आणायला, तर आता आम्ही इथे थांबले हो, गाडीने बसलो, तर बघू ती कधी आता आणि मग जाऊ. वाजले 12:10 वाजलं काही, बघू शकतो तुम्ही. 12:10 वाजलं, कधी जाऊ काय माहिती, कधी पोहोचू आम्ही. बघ ना, पाच ना असं येऊ याने शिव दिली म्हणून काहीच मग कट केला मी तो परत चाललो याला बोलायचा.
शिव दिलीत नाही, टेक परत बघले आम्ही, शिव दिलीत नाही.
तर आता जाऊ आम्ही, दाखवतो तुम्हाला.
तर गाईज, आदेश ब्लॉग, आदेश ब्लॉग बनतो, आदेशला लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आईला आईला
आईच्या गावात झुंब कुठं मारला?
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
व्हिडिओ दाखवतो.
हजार के हजार हजार होते सबस्क्राईबर लगेच.
सबस्क्राईब करा आणि आम्ही इथं
लगेच सबस्क्राईब करा, बघताना सबस्क्राईब करत नाही.
मार्केटला आहे, बाकी काय नाही.
बरोबर आहे. काय तुम्ही सबस्क्राईब नाही करत, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
4 महिन्याला 500.
गणपती Bappa Morya, Mangalmurti Morya.
Like, comment, share, subscribe.
याचा ब्लॉग बघायला विसरू नका.
धन्यवाद, सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद.
तिकडे दोन कॅमेरे.
गाईस, तर तुम्ही बघा, आता आम्ही मोसाला पोहोचलो. साखरपुडा अर्धे वाटण आले, आम्ही चाललेलो ते अर्धे रस्त्यान सॉरी. तर साखरपुडा येतं नाचणार तर बरं काला जाऊ मग तिथे थांबल्यावर ज्या त्याने नाणी गेले, नाना इकडे चालले मामा जाऊ तिथं मामा मामा आहे.
हे बघ, ह्यो फिल्टर मध्ये माझ्या बघ कसं दिसतं.
जाऊन दे, येईल साखरपुडा दाखवतो तुम्हाला. आता आम्ही गाडी बसलो तो सर आम्ही
आमचा कर ना तिघींचा, तिघींचा
गाईज पोहोचलो फायनल, बघू शकतो आम्ही.
ए फोटो कर, फोटो कर.
अरे थांब गाईज, यांचा फोटो काढतो, नंतर भेटतो तुम्हाला. काही हर्षा भाई बघू शकतो मी. अरे अरे ऐकतं कर आता. अरे नाही कर, कारला आता तुझा ऐकतं कर. अरे काय लाजत, नुसतं लाजतं काहीच, नुसतं लाजतं. पियूष आहे बघ एकटाच. काहीच तर आम्ही नवऱ्याच्या गाडीला मागं टाकून ओव्हरटेक मारून पुढे चाललेलो आहेत. आम्हाला फटाफट पोहोचायचे कारण की साखरपुडा घेऊन तिथनं निघलो. आता कर्णा फोटो आलो, आता हॉलमध्ये पोहोचू. इथं जागा ठाणा नाका हॉल एक तिथंशी ना. उद्या इथंच यायचं आपल्याला, इथंच लगीन आहे इथंच. अरे इथं कणले बघ, ते भट्टीचा आहे काय हो?
माती टाकली ती भट्टीची असेल.
भट्टीचा आहे 100%. काहीच तर फायनली पोहोचलेलो आहे. नाही तशी मी जरा वरचा घालून घेतो. चालेल, लांब गेलो नुसतं.
साखर आहे तुला इस्ती इस्ती मारून आणले.
आता आलं नाही जरा. काहीच तर काहीच तर कसं वाटतं कमेंट करून सांगा.
बघू शकता काही छावा
घातले बितलेलं आहे. आता जातो आम्ही इथं साखरपुड्याला. इथं गाडी लावायला आलतो, प्रेम त्यांची गाडी आलेली आहे. तर आता आम्ही चाललो तिथंशी, दाखवतो तुम्हाला, चला. गाईज आम्ही आलो साखरपुड्याला, नाही तर भूक लागली तर चाललो रॉयलला बिर्याणी खायला. नाद केले आम्ही पण. बघ ते साखरपुडा चालू असेल. बघ कोण दिसतं का, कोण दिसतं कोण नाही दिसतं, सगळी गेली आता. मग साखरपुडा गेला आज, आम्ही चाललो रॉयलची बिर्याणी खायला. का तर प्रेमला भूक लागले.
इथनं येऊ का? नाही सर, चल.
सरळ चल,
इथं जाणार नाही का? नाही नाही सर,
आमचा नाद नाही करू शकत भाई कोणच. काय प्रेम बोल, करू शकतो आपला नाद?
मग अरे आपला नाच भले भले करता.
चल मग काहीच बिर्याणी खायला आले हो तर चिकन नाही काय चिकन तंदूर बिर्याणी मागवले, आता खाताव.
चिकन तंदुरी.
आणि साखरपुड्याशी आताच प्रेम म्हणजे बाप्पाचा फोन आलता, आम्हाला बोलवले. आमचं काम आहे लय मोठा,
करवलं आम्ही.
आम्ही करवले आहो. तर आम्ही करवले इथे जेवायला आले, तर आम्ही जातो जेवतो ना पटकन जातो, करतो काम भेटाचा पटापट. बरोबर आहे ना जस कसं लागतं? ओके का गाईज? आताच बिर्याणी बिर्याणी खाऊन झालं आणि आता आम्ही चाललो साखरपुड्या. आम्हाला कचा कच फोन होतं.
टिश्यूची टोनपूस.
धन्यवाद गाईज, धन्यवाद. हा थांब. आता गाईज आम्ही जात आहोत तिथे साखरपुड्याला आणि बघू काय माहोल आहे साखरपुड्याचा, तिथे जाऊन दाखवतो तुम्हाला.
बसायला जागा नाही बोलता.
बसायला जागा नाही माहीत, बघू आता तिथे गेलो.
हो का?
आम्ही कसं या येऊ ना, काय VIP, आम्हाला जागा भेटेल, 100% जागा भेटेल.
हा, आलो आलो. यो गाडी गाडी लावतो, गाडी लावता.
टिंगल करतोय प्रेम आमच्या गाडीची. गाईज तर इथं आम्ही आता वरती आलो न प्रेम गेले आणि तिकडशी गाडीन मोबाईल विसरून आला भाई आमचा. आता गाडीन मोबाईल विसरून आला भाई तो तिकडं. आम्ही इथं थांबलो होतो बाहेर मस्त आहे की टाइमपास. प्रेम आली मोबाईल घेऊन. प्रेम <laughs> झाली आऊच बोलते, गरम मारण्याचे होते लय वेगा गरम होतं, घामाघूम झालं भाई एकदम कतरी, लय वेगा घामाघूम झालं. काय टिश्यू पेपर हाताने असं पुसा आला की पोरींच्या कच कच कच. लय वेगा गरम होतं, लय वेगा सांगू शकत नाही, लय वेगा आणून अख्खा वाला आले. काही तिथं आमचा चॅलेंज आहे एक, थांबा. ती बाटली प्रेम त्या याच्यानं टाकून टाकून हे जीएसटी जीएस करा एरे एरी करतात. टाक प्रेम टाक बघू. शे ए बाबा टाकावरून गेलेस ती, गेलेस ती. दुसरी घे. दुसरी ए. आम्ही तर भंगारवाले झालेत. नाही जाणार ते, सुखी सुखी बोलतो, पाणी ना द्या म्हणून.
हे नवऱ्याची वाट आहे रे.
नवऱ्या किया कारेन्स घेऊन आले. माझ्या ब्लॉगशी आठवण आली तुम्हाला, स्नॅप बिप टाकायचं आम्हाला का? हे मम्मी सही इथं बसल्या, मम्मी पती ते सगळे इथं बसले. आम्ही इथं बसलो स्टेडियम मध्ये. हे चाललं की नाही कंटिन्यू
जेवण चाललं नाही
आम्ही इथं बसलो स्टेडियम मध्ये काहीच बरोबर ना प्रेम?
स्टेडियम मध्ये बसला कसं वाटतं?
स्टेडियम मध्ये आले का फील येते काहीच कौशी नाही जेवतो बघू शकता तुम्ही.
हे प्रेम फोटो ना भाई.
पनीर बघ कधी घेतले, योगा चालूच आहे. कमी आहे का जरा कप कप बसाल ते पण जेवायला बसता नाही.
आणा जेवलो का? हो. गाईस गरम होतं म्हणून थंडा प्यायला आलो. आजकाल बारीक ना गरम आहे गाईस, लय बेकार गरम होतं, लय बेकार बोलून सोय ना एवढी गरम होतं. अर्धी चॉकोबार विकोबार म्हणजे आईस्क्रीम खातात. हे हर्षदा इथं चालली वाटतं घरी, अचानक आई आहे. का आला?
पैसे वाटव गणिता फुकाट चालली मला.
पैसे पाठवतो. हा
ते बारीक पोर वाटण डायरेक्ट.
आईस्क्रीम घेतला आपले काय तर थंडा पिऊन झाला.
तू फॅमिली पॅक घे ना.
घे घालवली घालवली आता तुझी, दे पैसे.
जतीनची पुण्य.
जतीन शेटने आम्हाला घेत लावले, आम्ही गरीब माणसं आहे, बाकी काय विषय नाही.
5 मी आता फेकते डायरेक्ट.
हे 5 घ्या रे.
आईला ये नाही फेकला यो पण जेस बघ. अरे रईस जास्तच जरा पैसा आले याचं वाटतं. अरे मारशील तोंडाव.
आईस्क्रीम घे.
आईस्क्रीम खाता भाई नाच केला येईल बरं आईस्क्रीम बरो.
काय आईस्क्रीम का? काय आईस्क्रीम का?
अरे घालशील मोबाईल.
मागला बघ,
हॅलो नाही मागला, थोडसा लागले पण तो त्या कॅमेराला वेगळे कॅमेरा लागले.
बघ नीट.
अरे मोबाईलची वाटलं होते आखा घसतो मोबाईलला काते का.
तुटलाय बघ कॅमेरा.
जेव्हा बिवाला बरोबर आहे ना, बरोबर आहे ना? जेव्हा बिवाला काय लागलं गेलं सांग. सगळ्यांचं काही जेवण झाले ना, आम्ही जेवण आलतो आमचं ना, आम्ही जेवलो कधीच, आम्ही जेवण आलो. येतो ऐ येतूनच नाच केलेला आहे मार्केटमध्ये, येतूनच नाच केले मार्केटमध्ये, येतूनच नाच केलं मार्केटमध्ये. डायरेक्ट टोपी घालून आले ती. त्या टोपीला काय बोलतात, काय बोलतात त्या टोपीला?
काय पुणेरी
पुणेरी. ए आतोर त्या टोपीला काय बोलतात तुला पण नाही माहिती का? छपरी आतोर
मुजरी का?
काहीतरी बोलतात, ती घालून आले तो.
पप्पा मुजरी.
येतो बाई, येतूच पण नाद नाही कत्री येतो पण. आता आम्ही चाललो पप्पाला आणला, पप्पाला सॉरी सोराला. तू कुठं आले छपरी?
आता मी आज जेवलो नाही.
हा जा जेव जा. आम्ही जातो आता सोडून येतो थोडंसं तशी. मग ते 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 भावाचं लगेच काय बोलतो तू?
काय नाही रे, वाटच लागली गरमीमुळे.
काय जोरान बोल, आवाज नाही
गरमीमुळे वाटच लागली. अरे गरमीमुळे वाटच लागली.
पतीचा आवाज नाही का? काय बोलणार आता? एकदम आता फोटो बिटो काढून आलो आम्ही आता मस्त की. आता इथं बसलो मध्ये तिथं आलो, आमच्या भाऊंचा फोटो काढचे म्हणून थांबले इथं मी, भाऊंचा फोटो काढचे म्हणून थांबले, बाकी काय विषय ना. गाईस तर इथं आमचा फोटो बिटो काढून झाला आताच, आणि इथं बसलो आम्ही सगळे आता. मम्मी मी सा मावशी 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 दीदी
नुसतं दाखवत होता ना.
मावशी मोठी मावशी ऐकर ब्लॉग मध्ये, ब्लॉग मध्ये असेल तुम्ही.
हाय कर ग, वरती हात कर.
सगळी आली, सगळी आली, टेन्शन सगळं आहे.
मी आदेशी छोटी मावशी.
जेवलो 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 सगळी जेवलो. मामी बरे ना? मामीला आमशे, मामीला आमशे ना आहे करते बस कपला विषय. स्टेजवर फोटो काढायला लावले सध्या नवऱ्याचं आणि नवरीचं.
मग कसं तुम्ही ब्लॉग करायला
मग आता चालू आहे ब्लॉग.
असं आहे का?
हा
करत असेल ना त्याला पटल त्या असेल
हा साखरपुडा किरणदाचा ना फोटो काढताना ना किरणदा बाजूला उभा आहे, नाद केला डायरेक्ट.
बर्थडे,
काय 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 दिलं रे?
लग्नाचा वाढदिवस चालू आहे.
लग्नाचा वाढदिवस चालू आहे काय?
साखरपुडा आहे त्यांचा आज.
दाखव. मी वाचत आहे.
साखरपुडा चालू आहे ना, लग्नाचा वाढदिवस.
साखर रेकॉर्ड केलं प्रेम मी रे त्या. माझ्या पण लक्ष होता प्रेम बोलतो काय बरं. लग्नाचा वाढदिवस वाट लावली बरं. कापा झाला केक, भूक लागले प्रेमला.
Happy birthday to you.
birthday Happy birthday प्रेम करत रेकॉर्डच गेला डायरेक्ट.
इकडे हिरो दाखल,
कोण हिरो
हिरो दाखल.
बाबू? ए काही समोरची ना बघा ना, इथं बघा.
तुम्हाला कॉपीराईट लागेल.
नाही कॉपीराईट लागणार नाही, बरोबर कालो घे.
नाही तर कालो घे, इथं कालो घे.
गाईज इकडे केक कापला मग आजकाल केक खायला भेटेल का प्रेम?
केकूच पाहिजे, जेवण झाला गोड काहीतरी पाहिजे.
बरं तर काय तर स्वीट पाहिजेच. कौशन बसलो इथं काटायला लागला बसू बसून थकलो काहीच.
नाही
गाईज आता ही जेवायला बसलो. प्रतियाची तिसरी फेरी बरोबर ना प्रति?
दुसरी दुसरी.
प्रेमची पहिलीच फेरी. जयेश बघ गंडून बसले. पण पहिली आम्ही कुठं बोललो चौथी आहे. दादा ठेवून जेवतो इथं मस्त की. आता जेवण झालं जाऊ घरी. लय कंटाळा वैतागलो एक नंबर. आणि गरम होतं बोलून सोय नाही. पप्पा सही बसले ना तुम्हाला मी जाऊता नाही. काय दादा आमच्या दादाची बुटा घेतल्या ना बुटांचा पैसे दिला ना वाटतं झाला मॅटर सॉल्व
आता काय करणार नवीन?
झाला झाला पैसे वैसे दिलं. आता सगळी निघली तयार झाली जायला. प्रेम आपला झाला राव.
काही नाही, दादाच हार मानली.
दादाने हार मारली वहिनी समोर. वहिनी यांच्या पोरांना पैसे देऊन टाकला, हार मानली.
नाही तर आम्ही बार्गेनिंग केली असते.
आपण कामच फिट केलं असतं यांचा.
त्यांनी डायरेक्ट कमी पण घेतलं.
किरणदाने कमी पण घेऊन पैसे देऊन टाकले.
लग्नाला 10,000 घेतला.
किती दिलं?
काय माहिती किती दिलं, 2000 दिलं, 2-3 हजार दिलं, 3 दिलं, 3-4 हजार दिलं काहीच
अरे 2000 दिलं तर अजून 1000 रुपये दिलं, म्हणतो वाटतं 4 हजारांनी दिलं. आम्ही गेलो असतो तर बार्गेनिंग झाली असती, काहीतरी बार्गेनिंग झाली असती 100%.
लग्नाला डबल द्यायला लागला.
100%. गाईज साखरपुडा निघलेला तुम्ही बघू शकता, साखरपुडा निघलेला आहे ना. आम्ही इथं गाडी बसतो, लय गरम होतं. हे पार्टी टाइम चालू आहे यांचा.
आयला उभे उभे स्टेप, उभे उभे स्टेप.
या.
राजा काय विषय? चाललो घरी.
काहीच नाही, घरी चाललो.
मामा चला आता चाललो घरी. सगळी निघली भाई, बघू शकतो तुम्ही. प्रेम सावंत निघली, नवरा निघला, किरणदा चला सगळी चाललो घरी. आता चाललो घरी गाईस. साखरपुडा उडाकलेला आहे बाबा. काय स्ट्रगल आहे हो, काय स्ट्रगल बघू शकतो मी. चला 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 चला. आकुर्ली बनवेल, आकुर्ली बनवेल. चला गाईस, आता चाललो घरी आम्ही.
माने
सगळी चालली घरी, बघू शकतो तुम्ही. ही पती पण चालली. चला मम्मी गेली,
माने ना.
अन्नाची
ते मम्मी चालले. ते चला
नाही.
चला गाईज, जातो आम्ही घरी.
माने कुठे बोलली?
तर गाईज आता संध्याकाळ झालेले आहे, आता वाजलेले आहे 7:50 ना. आम्ही चाललेलो आहे कांद्यावर हल्दीला.
कोण आदेश बापाशी वाटे चालले येताना येईल.
तुम्हाला मगाशी सांगला मी नाही, हल्दीला चालले.
जतीन तिकून ये,
बघू शकता मयूर त्यांची आई, मम्मी आणि जतीन आहे आणि जेस आणि मी.
तिकून ये. गेट लाव, गेट लाव.
तर आता आम्ही चाललो हल्दीला. तिथं हल्दीला गेलो, दाखवतो तुम्हाला डायरेक्ट. ठीक आहे मला पिठानं आलो गाईज. आता थंडा पितो.
हल्दीला आल्या.
सॉरी सॉरी, चौथी फेरी.
चौथी बी धंदा बी येत आहे.
मामा बरे आहेत ना?
मस्त ते.
दादा एक मिनिट थंडा द्यायला सांग.
अरे थम्सअप दिला आता.
कॅमेरा फिरवून दे. मग तुम्ही बघा ना, नुसतं पिता काला धंदा.
मी स्प्राईट पिलं कशी होतो मग.
बस काय ओके ना? नाच नाच येत आहे का फुल का एकदम.
ना तर मग भरपूर जल्लोष आहे, जल्लोष.
गाईज हल्दीला आलो, पिठा नाही, सॉरी हा. कोणाला काय झाला? मेडिकल जागाच आहे गाईज, <laughs> बघू शकता तुम्ही, जागाच लगे मेडिकल चालू पण ठेवले.
ते चालू पण ठेवले, एक चालू पण ठेवले म्हणलं.
काम पीठ हा मामा. कोणाला काय आला मेडिकल?
ब्लॉग बनवले तो मेडिकल चालूच आहे लगेच जरासा करायला.
कोण त्याच सांगता, कोणाला काय झालं का मेडिकल चालू लगेच आर्मी.
हा, जोरात दिले.
गाईज बघू शकता, हे जेवायला बसले परत एकदा. दुपारी ते जेवलं, आता पण जेवलं.
दुपारी किती जेवलं? एक भाकर.
मग दुपारी पण जेवायला चांगली गोष्ट आहे, आता पण जेवतं रे असं सांगते मी.
दोन घास खाला.
ना भाई काय गरिबांना इच्छी बिची नाही, एक एकटं जेवतो. आता आम्ही पण बसतो इथं, 3 जागा झाले गाईज. आता आम्ही पण जेवायला बसलो, ही पण जेवायला बसले आणि जतीन आणि भावे तिथं बसले, ही बसले ना तिथं बसले. आता मी जेवतो मस्त की, जेवून झालं भेटतो तुम्हाला. लय गर्दी इथं गाईज. तर आता फुल एकदम नाचलो एकदम जोशमध्ये. आता आम्ही चाललो घरी, बघू शकता तुम्ही. आता आम्ही चाललो घरी, गाडी फिरवतोय जयेश. तर आता आम्ही जातो घरी आणि मम्मी आणि जतीन तिथे जयेश गाडी फिरवतो आणि सगळी निघली आणि आम्ही पण निघलो. आता आमचीच गाडी फक्त इकडे होती, बाकी सगळ्या गाड्या तिकडे आहे. तर आता जातो घरी आणि बस. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. तोपर्यंत बाय.